टायगर अभी जिंदा है. फक्त बारा तासांच्या आत संपूर्ण शिर्डीच्या राजकारणाचं गणित बदलून टाकणारा ऐंशी वर्षांचा तरुण. होय, तरुणच. वय जरी झालं तरी ऊर्जा तीच आहे जी पन्नास वर्षांपूर्वी आणीबाणीच्या काळात कारावास भोगताना होती. हातावर पोट भरणाऱ्या, फुलहार विकणाऱ्या, साई भक्तांची सेवा करणाऱ्या, रस्त्यावर फुटपाथवर बसून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या कष्टकऱ्यांचा कैवारी म्हणजे आदरणीय बाबूराव पुरोहित. विद्यार्थी दशेत असताना स्वर्गीय प्रमोदजी महाजन यांचे बॅचमेट, माजी खासदार कैलासवासी सूर्यभानजी वहाडणे यांचे स्वीय सहाय्यक, भाजपा युवा मोर्चा जिल्हा अध्यक्षपद असा प्रवास करत लक्ष्मीवाडी साखर कामगारांसाठी केलेला लढा असो किंवा शिर्डीच्या अतिक्रमणधारक गोरगरीब जनतेसाठी भोगलेल्या कठोर यातना असो, बाबूजी कधीही डगमगले नाहीत. आता वेळ आली आहे शिर्डीचं गतवैभव पुन्हा प्राप्त करायची, प्रामाणिकपणे साई भक्तांची सेवा करायची. शिर्डीत राजकीय परिवर्तनाचा एल्गार काढणारे बाबूजी पुरोहित नेमके आहेत तरी कोण? बाबूजी पुरोहित यांनी एम ए राज्यशास्त्र व डिप्लोमा इन जर्नलिझम पुणे विद्यापीठातून पूर्ण केलं. विद्यार्थी दशेत पुण्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी त्यांचा संपर्क आला. प्रमोद महाजन यांच्यासोबत एका बेंचवर बसून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं व पत्रकार म्हणून तरुण भारत या वर्तमानपत्रामध्ये नोकरी देखील केली. पुण्यातच त्यांची मैत्री झाली ती गोपीनाथ मुंडे, गिरीश बापट यांच्याशी. त्यांच्यासोबत प्रतिकूल काळामध्ये बाबूजी यांनी एकत्रित काम केलं. ग्रामीण भागात भारतीय जनता पार्टी रुजवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. नोकरी सोडून आपल्या राहत्या गावी शिर्डी या ठिकाणी पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टीचं काम त्यांनी सुरू केलं. भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर ग्रामपंचायत जनसंघाच्या नावानं लढवायचा प्रारंभ केला आणि महाराष्ट्रातील दुसरी जनसंघाची ग्रामपंचायत यशस्वी केली. स्वर्गीय सूर्यभान वहाडणे पाटील यांच्याबरोबर सहकारी म्हणून काम करत असताना काही काळ त्यांचे स्वीय सचिव म्हणून विनावेतन काम देखील केलं. लोकशाहीच्या रक्षणासाठी आणीबाणीमध्ये दीड वर्ष तुरुंगवास भोगला. शिर्डीत सामान्य माणसाच्या स्वावलंबनासाठी दुकानदारांचा संघर्ष उभा केला आणि पस्तीस वर्ष लढा दिला. सावळी विहीर लक्ष्मीवाडी येथे साखर कामगारांसाठी संघर्ष करून सातत्याने न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. शिर्डीतील लक्ष्मीनगरच्या गरीब जनतेचे पुनर्वसन, त्यांना आधार देण्याचं काम अनेक वर्ष बाबूजी पुरोहित यांनी केलं. छोट्या व्यावसायिकांना राहण्यासाठी घर व व्यवसायाचे संरक्षण अनेक वर्ष केलं. बीजेपीचे पहिले खासदार धुळे शहराचे उत्तमराव पाटील हे बाबूजींना मानसपुत्र मानत होते.
वसंतराव भागवत हे राजकीय गुरु म्हणून बाबूजींना लाभले. राम जन्मभूमी येथे सर्व आंदोलनात व अभियानांमध्ये बाबूजी पुरोहित हे शिर्डी व परिसरातील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन सहभागी झाले होते. दोन हजार चार दंगल प्रकरण दुकानदारांच्या प्रश्नासाठी तात्कालीन प्रशासनाच्या दादागिरीला सामोरं जाण्याचं धाडस बाबूजींनी दाखवलं. प्रशासनाच्या गोळीबाराचा न घाबरता शांततामय मार्गाने सामना केला. दुकानं व रोजगार सुरक्षित राहावेत याकरता बाबूजी ढाल बनले. बाबूजी पुरोहित व श्रीरामपूरचे माजी खासदार भानुदास पाटील मुरकुटे यांच्यावर लाठीचार्ज झाला. त्यांना त्यावेळी घडून आलेल्या दंगलीचं मुख्य आरोपी देखील केलं गेलं. चार महिन्याचा तुरुंगवास झाला. शिर्डीकरांच्या हितासाठी त्यांनी तो त्रासही भोगला. जवळपास अठरा वर्ष चाललेल्या न्यायालयीन खटल्यानंतर बाबूराव पुरोहित व त्यांचे सहकारी निर्दोष झाले. शिर्डीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टी म्हटलं की बाबूजी पुरोहित हे नाव सर्वोच्च स्थानी येतं. उत्तम अभ्यास, प्रभावी वक्ते, संघटक, विचारांवरची निष्ठा, जनतेसाठी धावून जाण्याची वृत्ती आणि अचूक निर्णयांची क्षमता असं निर्भीड व्यक्तिमत्व म्हणजे बाबूजी पुरोहित.